ज्येष्ठ नागरिकांना मिळणार तीन हजार रुपये. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने वरिष्ठ योजना सर्वसामान्य लोकांसाठी काढून ठेवलेली आहे, जेणेकरून त्यांना त्याचा लाभ घेता येईल. नुकतेच जाहीर झालेले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यानंतर नमो शेतकरी योजनाचे चौथा हप्ता येणार याचा सुद्धा जी आर आलेला आहे. तसेच वयोश्री योजना, जे वयोवृद्ध लोक असतील, वयोवृद्ध माणसं असतील त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू केली आहे. त्याचे अर्जसुद्धा सुरू झालेले आहेत. आपण संपूर्ण माहिती सविस्तरपणे पाहूयात. मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना सरकारने फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढली होती. आता त्याचे जी आर सुद्धा आलेला आहे. त्यामध्ये सविस्तर माहिती आहे. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस त्यावेळेस मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना जे काही जीवनात सामान्य स्थिती करण्यासाठी वस्तू लागणार आहे किंवा जे काही अपंगत्व आहे त्यांच्यासाठी जे काही साधने उपकरणे लागणार आहेत त्या खरेदी करताना ही योजना राबवलेली आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना याचे फॉर्मसुद्धा भरण्यास सुरुवात झालेली आहे. आता ती तुमची पात्रता जाणून घ्या. ज्या व्यक्तीला फॉर्म भरायचा आहे किंवा अर्ज करायचा आहे त्यांनी पुढील सर्व नियम व अटी जाणून घ्या. मुख्यमंत्री वयोश्री योजना याचा लाभ घेण्यासाठी वयोवृद्ध व ज्येष्ठ नागरिक असायला पाहिजे, जे महाराष्ट्राचे रहिवासी म्हणजेच नागरिक पाहिजे व त्यांचे वय पासष्ट वर्ष पूर्ण झालेली असावी. पासष्ट वर्ष कधीपर्यंत पूर्ण झालेली असावी तर डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत वयाची पासष्ट वर्षेचे अर्ज करणार आहे त्यांनी पूर्ण केलेले असावे. त्यांचे वय पासष्ट वर्ष व त्यापेक्षा जास्त आहे. त्यांना आधार कार्ड असायलाच पाहिजे. जर त्यांच्याकडे आधार कार्ड नसेल किंवा दुसरे कोणते ओळखपत्र असेल तर हे या योजनेचा लाभ घेता येणार नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर दुसरा नियम असणार आहे की जे अर्जदार आहे त्यांचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे आहे, ते दोन लाखापेक्षा कमी असला पाहिजे. म्हणजे दोन लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुम्ही हे अर्ज करू शकणार नाही. त्यानंतर जे नागरिक किंवा वयोवृद्ध नागरिक या योजनेसाठी अर्ज करणार आहे त्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी जिल्हा प्राधिकरणाकडून त्यांची पात्रतासुद्धा सिद्ध करून घ्यायची आहे किंवा सिद्ध करू शकता किंवा त्यांचे राशन कार्ड व इतर योजनाबद्दल निवृत्ती जिल्हा प्राधिकरणाकडून वेतन असल्यास किंवा मिळवण्याचा पुरावासुद्धा देऊ शकता. या योजनेअंतर्गत जे अर्जदार असणार आहे त्यांना तीन हजार रुपयेचा लाभ घेता येणार आहे. ते पूर्णपणे जे तीन हजार रुपये असणार आहे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. म्हणजेच त्या नागरिकाला त्यावेळी वृद्ध व्यक्तीला बँकेचे खाते असणे गरजेचे आहे व ते वैयक्तिक खाते त्यांच्या आधार कार्डशी लिंक बँकेच्या सेव्हिंग अकाउंटला जोडलेलं असलेलं पाहिजे.
ज्यामुळे जेव्हा योजनेचे पैसे येतील तेव्हा त्या त्यांच्या बँक खात्यात जमा होण्यासाठी मदत होणार आहे. या योजनेमध्ये जिल्ह्यातून ज्येष्ठ नागरिकांचा अर्ज करणार आहे त्या जिल्ह्यामध्ये तीस टक्के लाभार्थी हे माहीत असतील. मुख्यमंत्री वयोश्री योजना आवश्यक कागदपत्रे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी फु खालीलप्रमाणे दिलेली सर्व कागदपत्रे म्हणजे डॉक्युमेंट्स असणे गरजेचे आहे. आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, पासपोर्ट साईजचे दोन फोटो, स्वयंघोषणापत्र, ओळखपत्र पटविण्यासाठी असणारी अन्य कागदपत्र. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी आर्थिक भार. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी जो आर्थिक भार असणार आहे ते पुढीलप्रमाणे. पहिला आहे ते थेट लाभ खर्च, त्यानंतर नोडल एजन्सी खर्च, शिबिर आयोजन असे होणार आहे. थेट लाभ खर्च म्हणजे सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये एकूण अकरा पॉईंट दोन टक्के आहे. त्यामध्ये पासष्ट वर्ष व त्यावरील वयोवृद्धाचे अंदाजे एकूण दहा ते बारा टक्के ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्यामध्ये त्यापैकी प्रायोगिक तत्वावर वृद्धापकाळाने ग्रस्त व वृद्धापकाळ संबंधित जे काही मानसिक त्रास किंवा अपंगत्व आले आहे, अंदाजे बारा पॉईंट पाच राज्यातील ज्येष्ठ नागरिक आहेत. त्यांना थेट डी बी टीद्वारा पैसे वितरण करण्यासाठी चारशे पन्नास कोटी इतका अंदाजेचा खर्च काढला आहे. नोडल खर्च नोडल एजन्सी खर्च म्हणजे प्रति लाभार्थी किती खर्च रुपये दोनशे प्रमाणे तीस कोटी अंदाजित खर्च असणार आहे. हे अंमलबजावणी संस्था नोडल यांचे केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्था यांच्याद्वारे जे लाभार्थी असणार आहे त्यांच्या थेट लाभ वितरण डी बी टी प्रक्रियेद्वारा पार पडले जाणार आहे. कामाचे स्वरूप पुढीलप्रमाणे मांडण्यात आलेले आहे. आता हे कसे होणार आहे तर जे पात्र किंवा अर्जदार असणार आहे ते लाभार्थी असणार आहे, त्यांची कागदपत्राची तपासणी होणार आहे, त्यांचे आधार प्रमाणीकरण झालं आहे की नाही पाहिले जाणार आहे, बँक खाते व आधार जोडणी हे सुद्धा चेक केले जाईल, विभागाशी संबंध करणे व पैसे आहे ते डेबिटद्वारे त्यांच्या खात्यात पाठवणे.